नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर I C D S मुख्य सेविका भरतीच्या बाबत नवीन अपडेट समोर आलेली आहे आणि ही अपडेट आहे तुमच्या मेरिट लिस्टच्या बाबतीत किंवा गुणवत्ता यादीच्या बाबतीत. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. तर इथे पहा, ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे एकात्मिक बाल विकास विभाग भरतीची. तर इथे तुम्ही पाहू शकता की अगोदर सर्वात प्रथम आहे रोल नंबर, याची प्रथम उत्तर तालिका लागली होती, त्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट सुद्धा आलेली होती मधातच, आणि आता मेरिट लिस्ट म्हणजे गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली, ज्यामध्ये तुमचा अगोदर आहे रोल नंबर, त्यानंतर आहे तुमचं संपूर्ण नाव, नंतर मार्क आफ्टर ऑब्जेक्शन म्हणजे जी काही प्रथम उत्तर तालिका लागली होती त्यानंतर जे ऑब्जेक्शन विद्यार्थ्यांनी घेतलेले आहेत आणि सुधारित जी उत्तर तालिका आहे त्याच्यानंतरचे तुमचे मार्क्स किती आहेत ते सांगितलेले आहे, प्रो रेटेड मार्क्स सांगितलेले आहेत आणि नंतर सर्वात शेवटी आहे तो म्हणजे हा फायनल स्कोर आहे, जो तुमचा निवडीसाठी ग्राह्य धरण्यात येणारा स्कोर आहे तो या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. सर्वात लास्ट जो कॉलम आहे त्यामध्ये त्यांनी मेन्शन केलेला आहे. तर सर्वात प्रथम तुमचं नाव, अगोदर आहे तुमचा रोल नंबर, त्यानंतर आहे तुमचं नाव, नंतर आहे ऑब्जेक्शन नंतरचे मार्क्स, नंतर आहे प्रो रेटेड मार्क्स आणि सर्वात शेवटी आहे ते म्हणजे मार्क आफ्टर नॉर्मलायझेशन. आता काही विद्यार्थिनींचं म्हणणं असं असेल की कट ऑफ काय असू शकतो, तर पहा यावरून मुळीच आपण कट ऑफ सांगू शकत नाही. इथे फक्त तुम्ही तुमचे मार्क्स पाहू शकता, तुम्हाला सध्या किती मार्क्स मिळालेले आहेत ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा, जेणेकरून आपल्याला एक अंदाज येईल की कोणत्या विद्यार्थ्यांना किती मार्क्स आहेत. यादी जर आपण पाहिली तर तेराशे ऐंशी पानांची ही यादी आहे आणि लांबलचक यादी आहे. त्याचं कारणही असं की अर्ज अर्जांची जी संख्या आहे किंवा परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांची जी संख्या आहे ती भरपूर प्रमाणात होती, म्हणूनच आपल्याला हे चित्र या ठिकाणी दिसतंय. काही जणांना नव्वदपेक्षाही कमी मार्क्स आहेत, ज्यांना नव्वदपेक्षा कमी मार्क्स आहेत त्यांचं काय होणार आहे आणि तुमची निवड आता कशी होणार आहे, याच्या पुढची प्रोसेस काय असेल याची माहिती आपण पाहणारच आहोत. पण ही यादी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ही संपूर्ण यादी ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा मिळून जाणार आहे आणि आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. तिथून तुम्ही ही यादी डाउनलोड करू शकता तुम्ही आणि तुमचं नाव यामध्ये सर्च करा किंवा तुमचा जो रोल नंबर आहे तोही तुम्ही सर्च करू शकता. जी काही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि ती रोल नंबर वाईज यांनी टाकलेली आपल्याला दिसते. अबसेंटी जर पाहायची असेल तर इथं जो गॅप आपल्याला दिसत आहे इथे पहा तीस, एकतीस, बत्तीस आणि नंतर तेहतीस, तेहतीस नंतर लगेच छत्तीस रोल नंबर आला. तर मधातले रोल नंबर कुठे गेले काही जणांचा असा प्रश्न असू शकतो. पण ज्या जेवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले तेवढ्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली नाही. काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी परीक्षा दिली नाही, त्यामुळे त्यांचा जो आहे तो मार्क्स या ठिकाणी दिसणार नाही आहेत, कारण की ऑलरेडी ते अबसेंट आहेत. म्हणूनच इथे ज्या ज्या विद्यार्थिनींनी परीक्षा दिलेली आहेत त्यांची नावे आपल्याला दिसतात, त्यानंतरच त्यांचे मार्क्स इथे दिसतात. पण त्यांची निवड होणार आहे का, तर आता ते आपल्याला कळणार आहे जाहिरातीवरून. जाहिरातीमध्ये जावं लागेल, ज्या विद्यार्थिनींना नव्वदपेक्षा कमी मार्क्स आहेत त्यांचं काय होणार आहे ते संपूर्ण माहिती आपल्याला जाहिरातीवरून मिळेल. तर आपण जाऊया आता आपल्या जाहिरातीकडे.
इथे पहा, हा जो आहे तुमचा पेपर पॅटर्न होता तो तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आणि विद्यार्थ्यांना काही कमी मार्क्स मिळाले तर ते त्याचं कारण असंही आहे की निगेटिव्ह सिस्टीम सुद्धा या परीक्षेला अवलंबित करण्यात आली होती आणि त्याचा परिणाम आपल्याला सरळ सरळ मार्कांवर होताना दिसत आहे. नंतर पहा, फॉर्म जर तुम्ही पाहिले तर एकशे दोन जागा होत्या फक्त आणि त्यासाठी आलेले होते अठ्ठ्याऐंशी हजार सातशे अडुसष्ट अर्ज. काही विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली नसेल पण संख्या भरपूर आहे, जागा आहेत कमी आणि तयारी करणारे किंवा परीक्षेला बसणारे उमेदवार जे आहेत ते भरपूर आपल्याला दिसतात, त्यामुळेच हे जे आहे मार्कांची तफावत दिसू शकते. नंतर पहा, इथे जर तुम्ही पाहिलं शिफ्ट वेगवेगळ्या झाल्या होत्या, त्यामुळेच तुमचं नॉर्मलायझेशन झालेलं आहे. जर एकाच शिफ्टमध्ये परीक्षा पार पडली असती तर नॉर्मलायझेशन झालं नसतं, पण इथे तुमचं नॉर्मलायझेशन झालेलं आहे आणि त्यामुळेच ह्या विविध शिफ्ट जे आहे ते आयोजित करण्यात आला होता, त्याचा परिणाम आपल्याला नॉर्मलायझेशनवर दिसतो. नंतर पहा, पुढे जर आपण तर पहा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जाहिरातीमध्येच त्यांनी मेन्शन केलेलं आहे की पदांच्या निवडीसाठी कार्यपद्धती व आवश्यक कागदपत्रे तसेच महत्त्वाच्या अटी आणि शर्ती. सध्या काय झालेलं आहे, तुमची फर्स्ट रिस्पॉन्स शीट लागली होती, त्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट लागलेली आहे, सध्या लागलेली आहे मेरिट लिस्ट. या मेरिट लिस्टमधून आता तात्पुरती निवड यादी म्हणजे टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट जी आहे ती प्रोव्हाइड होताना आपल्याला दिसेल किंवा पब्लिश होताना दिसेल आणि ज्या ज्या विद्यार्थिनींचे नावं टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्टमध्ये येतील त्या विद्यार्थिनींना या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी किंवा डीव्हीसाठी बोलावलं जाईल. तर डीव्हीसाठी जाण्यासंदर्भात ज्या काही पुढील सूचना आहेत त्या त्यांनी ऑलरेडी मेन्शन केलेल्या आहेत. कोणकोणती कागदपत्रे आहेत तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुमचा निकाल हा येऊ शकतो तर ही कागदपत्रे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. दुसरं म्हणजे असं की काही विद्यार्थिनींचं म्हणणं आहे आमचे कमी मार्क्स वाढले, काही जणांचे जास्त वाढले. तर पहा, ते सर्वस्वी शिफ्ट आणि नॉर्मलायझेशनवर डिपेंड आहे. काही जणांचे पाच ते सातच मार्क वाढलेले आहेत आणि काही जणांचे या ठिकाणी वीस वीस मार्क सुद्धा वाढलेले आहेत. तो जो आहे तो नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला आहे, ऑलरेडी तो इंट्रोड्यूस केलेला आहे, त्यामुळे आपण त्याच्यावर आक्षेप जो आहे तो घेऊ शकत नाही. जे काही तुमचे मार्क्स वाढलेले आहेत ते तुमच्या शिफ्टनुसार वाढलेले आहेत. काही विद्यार्थिनींचे वीस वाढले, काहींचे पाच वाढले, काहींचे आठ वाढले, असा फरक यामध्ये आपल्याला दिसतो. इथे पहा, इथे आपण बघतोय कागदपत्र किंवा महत्त्वाच्या अटी ज्या की आता पुढील प्रोसेससाठी तुम्हाला कामात येणार आहे. सर्वात प्रथम इथे पाहू शकता वरती उपरोक्त मुख्य सेविका या पदासाठी अर्ज केलेला उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा व त्याच्याकडे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र असावे. अधिवास म्हणजे डोमेसियल सर्टिफिकेट जे आहे ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. डोमेसाईल जे सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला या ठिकाणी सादर करावं लागेल आणि तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे उमेदवाराने अर्ज केला अथवा विहित अर्हता धारण केली म्हणजे परीक्षेला बोलावण्याचा अथवा नियुक्तीचा हक्क प्राप्त झाला असे नाही. आरक्षित मागास प्रवर्गाचा दावा करणाऱ्या उमेदवारांनी त्या संदर्भातील सक्षम अधिकारी यांनी दिलेले जात प्रमाणपत्र आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट निवड अंती सादर करणे आवश्यक आहे. व्हॅलिडिटी आणि कास्ट सर्टिफिकेट या दोन्हीचा उल्लेख इथे त्यांनी केलेला आहे, पण पुढे सांगितलेलं आहे की जात वैधता प्रमाणपत्र उपलब्ध नसल्यास शासन निर्णय जो आहे तो सहा महिन्याच्या आत तुम्हाला सादर करावा लागेल. म्हणजे एक जे आहे ते आहे तुमचं कास्ट सर्टिफिकेट आणि दुसरं जे आहे ते तुमचं आहे व्हॅलिडिटी. तर पहा, जे कास्ट सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला सादर करावं लागेलच, पण जी व्हॅलिडिटी आहे ती तुमची निवड झाल्याच्या नंतर सहा महिन्याच्या आत तुम्ही सादर करू शकता. जात वैधता प्रमाणपत्र जे आहे त्याला तुम्हाला मुदत मिळते, पण कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी सादर करावं लागेल. नंतर पहा, नियुक्ती होणाऱ्या उमेदवारास शासन निर्णय जो काही पुढील आहे दोन हजार पाचचा तो नवीन पारिभाषिक अंशदायी निवृत्ती वेतन योजना लागू राहणार आहे. आता हे सिलेक्शन झाल्याच्या नंतरच्या काही गोष्टी आहेत. नंतर पहा, एक संवर्गासाठी संपूर्ण राज्यात एकाच दिवशी परीक्षा घेणे आयोजित होतं त्यांचं, पण त्यांनी तसं केलेलं नाही. विविध शिफ्टमध्ये परीक्षा घेतली कारण की तुमची ऑनलाईन परीक्षा झाली होती. सर्वात महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो इथे आहे, अंतिम अंतिम निवड यादीतील पात्र उमेदवारांनी सादर केलेल्या विविध प्रमाणपत्रांच्या साक्षांकित प्रती, जे प्रमाणपत्र तुम्ही सादर केलेले आहेत त्यांच्या साक्षांकित प्रती म्हणजे झेरॉक्स आणि मूळ प्रमाणपत्राच्या आधारे कागदपत्रे तपासणी करतेवेळी तपासण्यात येतील. सदर प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रती व मूळ प्रमाणपत्रांच्या आधारे कागदपत्रे तपासणीच्या वेळी उपलब्ध करून देणे उमेदवारांना बंधनकारक राहणार आहे आणि त्यामधील प्रमाणपत्रे खोटी, चुकीची व अपूर्ण आढळल्यास संबंधित उमेदवार अपात्र ठरेल. तर पहा, इथे काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे आपल्याला. जे काही आपले डॉक्युमेंट्स आहेत आणि त्याचे झेरॉक्स आहेत त्या तंतोतंत जुळणं गरजेचे आहेत आणि त्यामध्ये कोणतीही चूक किंवा ती खोटी नसावी. नंतर इथे पात्रता सांगितलेली आहे. आता जाऊया आपण ती कागदपत्रे कोणती आहे जी तुम्हाला सादर करावी लागणार आहे. तर इथे पहा, आणखी एक महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे हा परीक्षा. आता ज्या ज्या विद्यार्थिनींना नव्वदपेक्षा कमी मार्क्स आहेत, जर तुमची परीक्षा दोनशे गुणांची झालेली असेल तर पंचेचाळीस टक्के गुण घेणं कंपल्सरी होतं आणि ज्या विद्यार्थिनींना दोनशे मार्कांचा जर तुमचा पेपर होता तर या ठिकाणी तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण घेणं गरजेचे आहे. तर ते जी आर जो आहे तो महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे. इथे पहा, एकूण गुणांच्या म्हणजे जे काही आफ्टर तुमचा रॉ स्कोर असो किंवा सर्व झाल्याच्या नंतर म्हणजे नॉर्मलायझेशन होऊन जो तुमचा सध्या फायनल स्कोर आलेला आहे त्यामध्ये तुम्हाला नव्वद मार्क दोनशे पैकी घेणं कंपल्सरी आहे. नव्वदपेक्षा कमी जर मार्क असतील तर तुमचा विचार केला जाणार नाही असं आपल्याला या जी आरवरून स्पष्टतः दिसत आहे. गेल्या काही परीक्षांमध्ये देखील असं झालं होतं, काही विद्यार्थी काही ज्या टेक्निकल पोस्ट होत्या त्या पदांसाठी जास्त अर्ज आलेले नव्हते आणि ज्यांना नव्वदपेक्षा कमी मार्क्स मिळाले तर त्या ठिकाणी एकाही उमेदवारांची निवड करण्यात आली नाही. म्हणून नव्वदपेक्षा कमी मार्क्स जर तुम्हाला फायनल असतील तर तुमचा इथे विचार केला जाणार नाही. हे पण निवड सूची तयार करताना जे आर तुम्ही पाहू शकता की पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. परीक्षेचा निकाल निवड सूची तयार करताना परीक्षेत ज्या उमेदवारांना समान गुण असतील, समान गुणाचा तर आपल्याला माहीतच आहे, पण इथे पंचेचाळीस टक्के जे आहे ते कंपल्सरी गुण राहणार आहे जर तुम्हाला गुणवत्ता यादीमध्ये यायचं असेल तर. नंतर पहा, नॉर्मलायझेशन होणार आहे तेही त्यांनी मेन्शन केलेलं होतं आणि नॉर्मलायझेशन झालेलं आपल्याला दिसते. आता पाहूया आपण कागदपत्रे. तर पहिला आहे अर्जातील नावाचा तत्सम पुरावा, दुसरा आहे वयाचा पुरावा, नंतर आहे शैक्षणिक अर्हता इत्यादींचा पुरावा. आता हे जे आहे नावाचा पुरावा किंवा वयाचा पुरावा तो तुम्हाला तुमची जी मार्कशीट वगैरे आहे, टी सी जी आहे त्याच्या आधारावर तुम्ही तो सादर करू शकता. शैक्षणिक अर्हता जी आहे यामध्ये तुमचं काय काय येतं, सर्व मार्कशीट्स, त्यासोबतच तुमचे जे सर्टिफिकेट्स आहेत ते या शैक्षणिक डॉक्युमेंटमध्ये येतात. नंतर पहा, जर तुम्ही पात्र दिव्यांग व्यक्ती असाल किंवा एखाद्या कॅटेगरीमधून येत असाल तर त्या कॅटेगरीचा सक्षम पुरावा असणे देखील तुमच्याकडे गरजेचं आहे. अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, ज्यांना ज्यांना नॉन क्रिमिलेअर लागतं त्यांच्याकडे नॉन असणं गरजेचं आहे. नंतर सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाबाबत जर या प्रवर्गातून तुम्ही अर्ज भरलेला असेल, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास म्हणजे एस सी बी सीमधून जर फॉर्म भरलेला असेल तर त्याचंही वैध प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही खेळाडू असाल, अनाथ असाल, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त इत्यादी असाल तर त्या संबंधीचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. नंतर ई डब्ल्यू एस कॅटेगरीचे जे कॅन्डिडेट आहे त्यांच्याकडे देखील ई डब्ल्यू एसचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. नंतर अंशकालीन पदवीधर असल्यास तोही तुम्हाला सादर करावा लागेल. एस एस सी नावात बदल झाल्यास त्याचा पुरावाही असणं गरजेचं आहे. आता ज्या काही महिला आहेत, काही मॅरिड असतील तर त्यांना राजपत्र या ठिकाणी चालणार आहे किंवा मॅरेज सर्टिफिकेटसुद्धा ते सादर करू शकतात. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र सादर करायचं आहे. संगणक ज्ञान म्हणजे M S C I T, triple C वगैरे तुमच्याकडे कोर्स असेल तर तोही तुम्ही सादर करू शकता. अराखीव महिला, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक इत्यादी जे आहेत ते आरक्षणाचा दावा असल्यास अधिवासाचं प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट या ठिकाणी लागणार आहे. तर डोमेसाईल सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर महत्त्वाचं आहे तुमचं कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर आहे तुमचे मार्कशीट्स आणि बोर्ड सर्टिफिकेट्स, आणि नंतर आहे जर तुम्ही समांतर आरक्षणामधून येत असाल म्हणजे अंशकालीन असो, भूकंपग्रस्त असो, प्रकल्पग्रस्त असो तर त्या संबंधीचा पुरावा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यासोबतच मराठी भाषेचे ज्ञान म्हणजे जे काही तुमचं मराठी लँग्वेज होती तीही तुम्ही या ठिकाणी प्रमाणपत्र ते सादर करू शकता. त्यासोबतच तुमच्या नावामध्ये बदल असेल तर त्यासाठीही सपोर्टिंग डॉक्युमेंट सादर करावं लागेल. आणि सर्वात शेवटी जर संगणकाचं तुमच्याकडे ज्ञान असेल तर त्याचाही पुरावा सादर करावा लागणार आहे. तर पहा या ठिकाणी आपण सर्व कागदपत्रांची या ठिकाणी माहिती पाहिलेली आहे. यानंतर तुमचा डी बी होईल त्यावेळेस तुम्हाला ही कागदपत्रे सादर करावी लागतील. यासोबतच आणखी जी काही कागदपत्रे आहेत त्याची सूचना आपल्याला आगामी काळात दिसेलच, विभागाकडून ती प्रसिद्ध करण्यात येईल आणि त्या सूचनेमध्ये ते सांगणार आहेत की सविस्तर आणखी कोणकोणती अशी कागदपत्रे आहेत जी तुम्हाला डी व्हीच्या वेळेस लागू शकतात. तर पहा इथे आपण संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. जी काही मेरिट लिस्ट आहे ती तुम्ही डाउनलोड करू शकता ऑफिशियल वेबसाईटवरून सुद्धा आणि आपल्या ग्रुपवरून सुद्धा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.